नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे लातूर या शहरामध्ये चार हजार आठशे पन्नास. महाराष्ट्रातील अकोला असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, लातूर असेल, बीड असेल, या सर्व ठिकाणचे आजचे सोयाबीन बाजारभाव आपल्यासाठी आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रातील सोयाबीनच्या बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसामध्ये जी पडझड झाली होती त्याच्यामध्ये आता सुर सुधारणा होऊन सोयाबीन बाजारभाव चार हजार सहाशे, चार हजार सातशे, चार हजार आठशेच्या घरात आला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचे सोयाबीन बाजारभाव बघूया. याच्यामध्ये पहिला सोयाबीन बाजारभाव आपण आज बघणार आहोत तो आहे बघा महाराष्ट्रातील प प महत्त्वाचं मार्केट म्हटलं जाणारं हिंगणघाट मार्केट. एक हजार वीस क्विंटल आवक या ठिकाणी आले आहे. चार हजार शंभर, चार हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल हिंग हिंगणघाट या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. एक हजार वीस क्विंटल आवक असली तरी एक्केचाळीस ते सत्तेचाळीस रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. त्यानंतर महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे लातूर शहरामध्ये चार हजार ते चार हजार आठशे पन्नास क्विंटल आवक या ठिकाणी आले आहे. सरासरी दर चाळीस ते एकोणपन्नास रुपये लातूर या शहरामध्ये आहे. त्यानंतर लासलगाव चारशे सत्तर क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लासलगाव शहरामध्ये आहे. सरासरी दर लासलगावमध्ये चाळीस ते सत्तेचाळीस रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट वाशिममध्ये दोन हजार सातशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव वाशिम शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरामध्ये बाजारभावास मोठी सुधारणा होत आहे. सोलापूर चारशे दहा क्विंटल आवक आली आहे. एकोणचाळीसशे ते शेहेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर एकोणचाळीस ते शेहेचाळीस रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं कारंजा सोयाबीन मार्केटमध्ये चोवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. महाराष्ट्रात बेचाळीसशे ते सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील daily soybean update rate, soybean market rate, सोयाबीनचा आजचा बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी किसान मित्र dot G O V dot in या संकेतस्थळावर आपली भेट द्या. धन्यवाद मित्रांनो.